श्री स्वामी समर्थ. आज आपण दाताला न चिटकणारी एकदम क्रिस्पी अशी ह्या चिक्कीची रेसिपी बघणार आहोत. आजवर तुम्हाला कोणीही सांगितले नसेल की चिक्कीचा जेव्हा आपण गुळाचा पाक बनवतो तेव्हा ही एक चिमटीभर वस्तू टाकल्याने एकदम परफेक्ट शंभर टक्के मार्केटसारखी chikki घरच्या घरी तयार होते. मस्त रेसिपी आहे, झटपटसुद्धा होते. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी आहे ती तुम्ही घरच्या घरी एकदम मार्केटसारखी तयार करू शकता. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता यामध्ये आपण ना एक चिमटी फक्त वस्तू टाकून एकदम परफेक्ट शंभर टक्के मार्केटमध्ये मिळतं तशी ही चिक्कीची रेसिपी बघणार आहोत. आता ही गोष्ट काय आहे ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला अगोदर आपण चिक्कीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. तर मी इथं घेतलेलं आहे एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. एक वाटी कोणती तरी घरातील सेट करायची, म्हणजे आपल्याला पूर्ण जे साहित्य आहे ते एका वाटीने ॲक्युरेट असं घेता येईल. त्यानेच आपल्याला घ्यायचा आहे तीळ एक वाटी आणि एक वाटी गूळ घ्यायचा आहे. इथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चिक्कीचा गूळ नसेल, जर साधा गूळ असेल तो वापरला तरीसुद्धा जमू शकते. चला आता आपण chikki बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे कढई आणि कढईमध्ये जे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि त्याला खमंग मंद आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे पूर्णपणे तडतडेपर्यंत किंवा मग त्याला थोडासा डाग लागेपर्यंत. आता हे जे तुम्हाला साहित्य आहे मी सांगितलेलं एक वाटीच्या प्रमाणामध्ये, ते जर तुम्हाला वजनी प्रमाणामध्ये घ्यायचं असेल तर सर्व साहित्य आहे ते वजनी प्रमाणामध्ये सुद्धा समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आपल्याला. तर मग बघू शकता मस्त इथे शेंगदाणे आहेत ते मंद आचेवरती मी तडतडेपर्यंत आणि त्यांना थोडासा डाग लागेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. याच्यावरती आपल्याला हे शेंगदाणे आहेत ते भाजून घ्यायचे नाहीत. जर जास्त शेंगदाणे भाजले गेले तरीसुद्धा ते शेंगदाणे कडू लागू शकतात आणि थोडेसे कच्चे राहिले तर ते व्यवस्थित अशी ही chikki आहे ते बनणार नाही आणि खाता वेळेसुद्धा चिवट लागू शकते. आता ते शेंगदाणे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले, त्याच आता कढईमध्ये आपण तीळ टाकलेले आहेत एक वाटी आणि त्यांनासुद्धा मंद आचेवरती मस्त असं आपण हे भाजून घेणार आहोत तडतडेपर्यंत. इथे मी गावरान तीळ वापरलेले आहे, तुमच्याकडे पॉलिश तीळ असतील ते वापरले तरीसुद्धा जमू शकतात. आता शेंगदाणे आणि तीळ चांगले खमंग मी मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत आणि त्याला वेगवेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर मग बघा काही वेळाने ते शेंगदाणे आणि तीळ आहेत ते थंड झालेले आहेत.
त्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. आता सालं काढण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, ती म्हणजे असा एखादा कॉटनचा कपडा किंवा मग सुती कापडाची जी पिशवी असते ना ती घेतलीत की अशी हाताने चोळलीत की एकदम व्यवस्थित प्रमाणामध्ये आणि संपूर्ण शेंगदाण्याची सालं व्यवस्थित निघतात आणि पटकन आणि झटपटसुद्धा ही प्रोसेस होते. आणि बघू शकता याचा जो तुकडा आहे ना शेंगदाण्याचा तो सुद्धा झालेला आहे. जे एक्स्ट्राचं काम असतं आपल्याला शेंगदाण्याचे तुकडे करणे ते सुद्धा वाचतं. आता यातील जे सालं आणि शेंगदाणे आहेत ती वेगवेगळी करायची आहेत आपल्याला. त्यासाठी आपले आपल्याकडे जो तळणीचा धारा असतो तो घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती टाकलीत की व्यवस्थित असे शेंगदाणे आपल्याला आणि सालं वेगवेगळी करता येतात. चला, शेंगदाण्यातील सालं काढून झालेले आहेत. आता त्यातील शेंगदाणे आपल्याला थोडेसे साईडला काढून ठेवायचे आहेत आणि जे बाकीचे शेंगदाणे आहेत ते आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला याची पूड करायची नाहीये, थोडेसे त्यामध्ये शेंगदाणे राहतील असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आबडधोबडच हे वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी शेंगदाणे आहे ते थोडेसे त्यामध्ये तुकडे राहिलेले आहेत असं याला वाटून घेतलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तिलसुद्धा त्याचप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. तिलाची सुद्धा आपल्याला फाईन अशी पूड करायची नाही आहे, त्यामध्ये थोडेसे असे तिल अख्खे राहिले पाहिजेत असंच आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. चला, आता ज्या प्लेटमध्ये आपण शेंगदाण्याचा पूड करून ठेवलेली त्याचमध्ये ही तिलाची सुद्धा पूड टाकायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा एवढे वेलची पूड टाकायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपण इथे गूळ वापरणार आहोत चिक्कीसाठी, तर आपल्याला थोडंसं इथे जायफळसुद्धा वापरायचं आहे. जायफळाने चिक्कीचा स्वाद आहे तो वाढतो, चविष्ट होते आणि ती पचायला सुद्धा हलकी जाते. आता ही जी पू तयारी आहे ती आपल्याला पूर्वतयारी करून ठेवायची आहे, म्हणजे chikki आहे ती एकदम परफेक्ट अशी थापली जाते आणि एकदम मस्त क्रिस्पी होते, दाताला न चिटकणारी. आता हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला आणखी एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे आपण ज्या प्लेटवरती किंवा मग पाटावरती chikki थापणार आहोत किंवा मग chikki सेट करणार आहोत त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि त्यावरती अर्धा चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित असं चोलून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे ज्याने तुम्ही थापणार आहेत म्हणजे वाटी किंवा मग लाटणी त्यालासुद्धा आपल्याला तूप लावून अगोदरच हे साहित्य साईडला ठेवायचं आहे. चला, आता इथे तूप लावून झालेलं आहे. आता आपण परफेक्ट अशी chikki बनवूया. त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक वाटी एवढा गूळ. आता गूळ घेताना आपल्याला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गूळ आहे तो चिरलेला किंवा मग खिसलेला पाहिजे, बारीक चिरून घ्यायचा आहे गूळ किंवा मग खिसून घ्यायचा आहे.
हा पाक बनवताना पाक आहे ते थोडा पुढे जाऊ नये किंवा मग एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये होण्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे एवढं पाणी टाकणार आहोत. जे आपण कांदा पोहे खातो ना त्याच चमच्याने ते दोन चमचे एवढं पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाहीये पाणी, फक्त दोन चमचे. आणि त्यामध्ये आपल्याला हा गूळ आहे तो पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे आणि हा पाक आहे तो व्यवस्थित असा परफेक्ट प्रमाणामध्ये तयार करायचा आहे. आता कसा तयार करायचा आहे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे किंवा मग किती वेळ लागणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पाक बनवताना आणखी एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे हा पाक बनवताना आपल्याला कंटिन्यू ढवळत राहायचा आहे, तरच हा पाक आहे तो खाली लागणार नाही आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तयार होईल. आता दोन मिनिटांनंतर ह्याला मस्त अशी उकळ आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इथं पाकाला बबल्स आलेले. आता आपण याला चेक करून घेऊया. वाटीमध्ये इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाक टाकून चेक करायचा आहे आणि तुम्ही बघू शकताय हा जो पाक आहे तो परफेक्ट असा तयार झालेला नाहीये, म्हणजे थोडासा तो रबलासारखा आहे. आपल्याला असा पाक न होता थोडा आपल्याला कडक करायचा आहे पाक, कारण आपण chikki बनवतोय तर थोडासा पाक आपल्याला कडकच करायचा आहे आणि त्याची गोळी तयार झाली पाहिजे. असंच आपल्याला ना दोन तीन मिनिटांनंतर हे चेक करत राहायचं आहे. साधारण एक दीड दोन मिनिटं असं सारखं सारखं आपल्याला चेक करून हा पाक आहे तो तयार झालेला आहे की नाही हे आपल्याला चेक करत राहायचं आहे. आता मी हे दोन तीन वेळा प्रोसेस केलेली आहे पाक चेक करण्याची आणि फायनली हा पाक आहे तो तयार झालेला आहे. म्हणजे साधारण इथे आपल्याला पाच मिनटं लागलेली आहेत आणि पाच मिनटामध्ये मी ते ही तिसरी वेळ आहे की मी हे चेक करत आहे की पाक आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे की नाही ते. आता हा लास्टच्या स्टेपला जर तुम्ही पाक चेक करत असाल तर तो पाक आहे तो त्याची गोळी तयार होईल आणि थोडासा कडक होईल. जर तुम्ही असा वाटीमध्ये पुन्हा टाकला तर त्याचा कटकन असा आवाज येईल, म्हणजे आपण समजून जायचं की हा पाक आहे तो परफेक्ट असा चिक्कीसाठी तयार झालेला आहे. आता या पाकामध्ये मी तूप टाकायची विसरलेले, तर या स्टेजला मी इथे एक चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. तुम्ही जेव्हा गूळ विरघळून घेतलेला आहे तेव्हाच इथे एक चमचा एवढं तूप टाकायचं आहे आणि त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता हा पाक आहे तो आपण अजून शिजवणार आहोत, गॅस बंद करायचा नाही आपल्याला, लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्याला ढवळत राहायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चिमटी एवढा सोडा टाकायचा आहे. फक्त एक चिमटी एवढा सोडा टाकायचा आहे. सोडा टाकलात की तुम्ही बघू शकताय सोड्याची रिॲक्शन आहे ती पूर्णपणे बबल्स तयार होतील, त्याला फेस फेस येईल. टेन्शन घ्यायचं नाही आहे, सोडा टाकल्यामुळे त्याची रिॲक्शन झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला झटपट अशी जी आपण शेंगदाणे आणि तिलाची पूड करून जे मिश्रण तयार केलेलं ते टाकायचं आहे आणि संपूर्ण मिश्रण टाकून आपल्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मिक्स करताना सुद्धा मी गॅसची फ्लेम आहे ती बंद केलेली नाही आहे, लो फ्लेमवरतीच ठेवलेली आहे.
जर तुम्ही बंद केलं तर हे मिश्रण आहे ते पटकन सेट होईल आणि अजिबात ही chikki आहे ती थापता येणार नाही. तर मग बघा इथे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे. चला आता आपण झटपट ही वडी आहे ती थापून घेऊया. जी आपण प्लेट किंवा मग पोलीपाट घेतलेला तूप लावून तो घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झटपट हे मिश्रण टाकून याला सेट करून घ्यायची आहे. सेट करण्यासाठी मिश्रण टाकलं की एखादा चमचा किंवा मग वाटीच्या साहाय्याने आपल्याला असं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि जो चमचा किंवा मग वाटी घेणार आहात त्याला तूप लावून घ्यायचं आहे, नाहीतर सेट होणार नाही व्यवस्थित. असं सारखं पसरवून झालं की आपल्याला त्याच्यावरती लाटणी किंवा मग वाटीच्या साहाय्याने ह्याला थोडंसं प्रेस करत करत जेवढी तुम्हाला जाड पातळ chikki पाहिजे आहे त्याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण लाटण्याआधी आपल्याला यावरती शेंगदाणे टाकायचे आहेत. मी टाकायची विसरलेली, त्याच कारणाने मी इथे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि पुन्हा एकदा त्याला लाटून घेणार आहेत, म्हणजे व्यवस्थित असे ते त्यामध्ये सेट होतील आणि निघणार सुद्धा नाही. तर हे जे चिक्कीचं मिश्रण आहे ते आपल्याला थंड न होऊ देता किंवा मग थोडंसं गरम असतानाच आपल्याला ही झटपट प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे त्याला आकार द्यायचा आहे. आकार म्हणजे काय, चिक्कीचा जसा शेप असतो तसा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. जसा तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये, म्हणजे चौकोन, त्रिकोण किंवा मग काजू कतलीचा जो आकार असतो त्यामध्ये तुम्ही हा शेप आहे तो देऊ शकताय. इथे मी जो आपला उलताना असतं त्यानेच इथं शेप देत आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल त्याने दिलं तरीसुद्धा जमू शकते किंवा मग सुरीने दिलं तरीसुद्धा जमू शकते. हलक्या हाताने सुरी किंवा मग असं उलताना घेऊन आपल्याला प्रेस करायचा आहे आणि जसा आकार पाहिजे आहे तो तसा आकार किंवा मग लाईन मारून घ्यायची आहे. आता हे जी chikki आहे ते आपल्याला काढण्याची घाई करायची नाही आहे, आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला ही chikki काढून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय थोड्या वेळानंतर ही chikki आहे ती थंड झालेली आहे. साधारण अर्धा तासच मी इथे chikki आहे ती थंड होण्यासाठी ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी ही chikki आहे ती तयार झालेली आहे. बघा इथे जसं आपण आकार दिला ना तशी ही कट होत आहे आणि एकदम परफेक्ट अशी ही chikki आहे ती तयार झालेली आहे. चला आता मी ना तुम्हाला ही chikki आहे ती एक तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये कळेल की ही chikki आहे ती मार्केटसारखी तयार झालेली आहे की नाही ते. तर मग बघू शकता इथे एक chikki आहे ती मी घेतलेली आहे आणि बघा इथे हाताने तोडता येते एवढी ही मस्त अशी ही chikki तयार झालेली आहे आणि अजिबात ही चिकट झालेली नाही आहे, म्हणजे दाताला चिटकत नाही आहे ही chikki, मस्त एकदम क्रिस्पी अशी तयार झालेली आहे. आता ही जी chikki आहे ती थोडीशी अजून गरमच आहे, पूर्णपणे थंड करायची आहे या चिक्कीला, त्यानंतरच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये याला पॅक करून ठेवायचा आहे. तो डबा आहे तो आपल्याला दर दोन दिवसांनी थोड्या वेळासाठी उघडा करायचा आहे, म्हणजे यातील जी उष्णता आहे त्याने ही chikki आहे ती अजिबात ती मेल्ट होणार नाही किंवा मग जो गूळ आहे तो विरघळणार नाही. व्यवस्थित अशी परफेक्ट अशी क्रिस्पी अशी ही chikki आहे ती. तुम्हाला या चिक्कीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनेलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.